या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
प्रभाग क्रमांक 23 सलगर वस्ती येथे रस्ता कॉन्क्रिटीकरणाचा शुभारंभ आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते भूमिपूजन करून करण्यात आला. सलगर वस्ती येथील मुख्य रस्ता ते यल्लम्मा मंदिर ते जाधव घरापर्यंत रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण, बिरुदेव वाघमोडे यांचं घर ते जुनी ग्रामपंचायत ऑफिस, तिथून पत्तेवाले घरापर्यंत रस्ता कॉन्क्रिटीकरण आदी काम अमोल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून यावेळी आमदार सुभाष देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी या सर्व विकास कामांचं भूमिपूजन यावेळी केलं. या प्रसंगी आमदार सुभाष देशमुख, अमोल गायकवाड यांसह भाजपाचे पदाधिकारी आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.